हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना? तर बघा आज आहे सॅटर्डे आणि आजचा व्लॉग तुमच्यावर मी शेअर करणार आहे, कशा पद्धतीने रुटीन असणार आहे आणि तुम्हाला बाहेरचं वातावरण वगैरे दाखवते. इतकं छान असं वातावरण झालेलं आहे, पण मला थोडीशी कणकण आल्यासारखं झालेलं आहे. बघा खूप क्लाउडी असं वेदर झालेलं आहे. तर पुढच्या कॅमेरा दाखवते आमच्या सोसायटीतलं कशा पद्धतीने वेदर झालेलं आहे आणि एकदम मस्त असं वाटत आहे. बघा दाखवते एक मिनिट. हे बघा पाऊस पडून गेला आहे, मस्तपैकी आभाळ आलेला आहे. हे बघा किती छान असं वाटत आहे, एकदम मस्त. तर अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला मी दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने आमची सोसायटी आहे वगैरे. तर बघा आता घरात कोणीच नाही आहे, तनूची एक्झाम आहे त्यामुळं तनू एक्झामला गेलेला आहे. तनु निमितची पण एक्झाम चालू झालेली आहे त्यामुळे निमिष पण एक्झामला गेलेला आहे. तर आता मला ॲक्च्युली मी सकाळी निमिषला टिफिन बनवला ना, त्यास चपाती त्याला केलीच होती, त्यानंतर भाकरी पण माझी मग मी करून टाकली. आणि तुम्हाला एक गोष्ट शेअर करायचं आहे. आता बघा पावसाळ्यामध्ये पालेभाज्या तसेही महाग होतात आणि तुम्हाला सांगते मी चाळीस रुपयाला पालक आणलेला होता आणि त्याची तुम्हाला कंडिशन दाखवते. चाळीस रुपयाचा पालक घेतला मी, कारण की काही काही नाही म्हणलं तर जीवनसत्व नसतं, पण आपण पालेभाज्या खायचं काही सोडत नाही, कारण आवडत असतं ना आपल्याला. त्यामुळे तुम्हाला दाखवते मी पालकाची एक मोठी अशी जुडी आणलेली होती, त्यातला अगदी थोडासा पालक म्हणजे पूर्ण खराब झाला ना, अगदी थोडासा आहे. तर नेमकं बघा आता त्याचा मला धड गरगटा पण बनवता येत नाही, काय बनवा मला प्रश्न पडलेला आहे. चला म्हणलं काहीतरी असं वेगळं काय तर बनवून टाकावून टेस्टी पण लागलं पाहिजे, भाकरीवर मस्त लागलं पाहिजे. आणि खूप म्हणजे खूप कमी प्रमाणामध्ये पालक आहे. म्हणून तुमच्या रेसिपी पण शेअर करते. आणि अशी काही रेसिपी <laughs> नाही आहे असंच काहीतरी चला म्हणलं काहीतरी बनवावं जुगाड करून, ते तुम्हाला दाखवते केवढा आहे पालक ते, रेसिपी पण शेअर करते. चला तर इथे बघा पालक एवढंच फक्त राहिलेला आहे, इतकी मोठी जुडी होती. मी मिठाच्या पाण्यामध्ये थोडंसं भिजू घातलेलं आहे बघा, आणि डस्टबिनमध्ये तुम्हाला मी दाखवते. हे बघा किती पालक, एवढा पालक असा वाया गेलेला आहे. त्यामुळे म्हणलं चला आता हे पालकाचं थोडंसं तुमच्यावर शेअर करते मी, कशा पद्धतीने काय बनवते, पहिला तयारी करून घेते मग शेअर करते. चला पालकाची भाजी वेगळ्या पद्धतीने करण्यासाठी बघा इथे मी दोन चमचे इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल कसं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि तेल तापल्यानंतरच बघा ह्यामध्ये मी घातलेली आहे जिरी मोहरी. जसं नॉर्मली आपण फोडणी देतो ना सेम त्याच पद्धतीने आता इथे मी फोडणी वगैरे देऊन घेत आहे. बरेच जण हिंग घालतात पण मला हिंग आवडत नाही म्हणून मी हिंग शक्यतो भाजीमध्ये घालत नाही. त्यानंतर कढीपत्ता कट करून घातलेला आहे बघा. कढीपत्ता असं कट करून घातला ना कट म्हणजे असं हातात घेऊन थोडंसं तोडून टाकायचं, म्हणजे वास एकदम मस्त असं लागतो बघा फोडणीला. त्यानंतर लसूणची एक चमचा पेस्ट पण घातलेली आहे बघा. तर लसूण ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये बघा एक मोठा कांदा मी चिरून घेतलेला होता. खूप असं जाड पण नाही आणि खूप बारीक असा कांदा चिरून घेतलेला नाही आहे. तर मीडियम साईजमध्ये कांदा इथे मी चिरून घेतलेला होता. आणि बघा कांदा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि हलकासा ब्राऊन झाल्यानंतर बघा इथे मोठं टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो पण बारीक करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये टोमॅटो लवकर स्मॅश होण्यासाठी अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. बघा आताच्या ह्या दिवसामध्ये ना टोमॅटो व्यवस्थित बघून घेत जावा. पावसाळ्यामध्ये टोमॅटो खूप खूप त्यामध्ये आळ्या वगैरे असतात. बघा टोमॅटो एखादं मिनटं मी झाकण ठेवून जरा थोडंसं हे करून घेतलेलं आहे, वाफवून घेतलेलं आहे बघा. तर टोमॅटोमध्ये आळ्या वगैरे खूप निघत आहे, त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक बघा. आणि त्यामध्ये मी काळा मसाला आणि लाल तिखट आणि हळद घातलेला आहे. परत नंतर आणखी व्यवस्थित असं मी हे हलवून घेत आहे बघा. बघा श-, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं ना फोडणीचा कलर बघूनच. त्यानंतर अगदी छोट्या छोट्या पीसेसमध्ये मी ते बटाटं कट करून घेतलेलं होतं आणि ते बटाटा आता मी ह्यामध्ये घालून घेत आहे. कारण की बघा पालक थोडं असल्यामुळे मला काय त्यात घालावं प्रश्न पडला होता, पण घरात दुसरं काही भाजी पण नव्हती, त्यामुळे मी, अं, चला म्हणलं बटाटा घालावं. आणि त्यानंतर अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण फोडणीत मगाशी टोमॅटोबरोबर मीठ पण घातलेलं होतं ना, त्यामुळे आता बेतानेच मीठ घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आता मी अर्धं कच्चं बटाटे शिजवल्यानंतर बघा इथे मी पा-, नंतर पालक जो बारीक चिरून घेतलेला होता ना तो आता ह्यामध्ये मी घालून घेणार आहे. आणि ते नंतर जे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. कोणाला पातळ जास्त अशी भाजी आवडते तर कोणाला मीडियम, तर कोणाला एकदम मोकळी अशी आवडते. तर झाकून ठेवून दोन ते तीन मिनटं लहान गॅस करून मी म-, शिजवून घेणार आहे. तर बघा आपली मस्तपैकी पालक पण शिजलेला आहे, बटाटा पण शिजलेला आहे. तर स्म-, त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे कुट्टा घातलेला आहे. कुट्टा घालणं ऑप्शनल आहे, पण म्हणलं चला बरेच दिवस झालं कुट्ट्याची भाजी केलेली नव्हती, म्हणलं दोन चमचे घातलेला आहे. तर स्मॅशरच्या साहाय्याने बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर तसं पण ठेवू शकता आपण, असं स्मॅशरने केल्यानंतर एकदम एकजीव पण भाजी होते आणि खायला पण एकदम टेस्टी अशी लागते बघा. मस्तपैकी यम्मी अशी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि हे भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीवर तुम्ही खाऊ शकता, मस्त लागते. त्यानंतर बघा इथे भात पण आपला तयार झालेला आहे. ॲक्च्युली, अ, कढईमध्येच भात केलेला आहे आणि कालचा राहिलेला भात पण फोडणी टाकलेला आहे. आणि इथे बघा चपाती आणि भाकरी सकाळीच केलेली होती.
तर बघा आत्ता माझं सगळं स्वयंपाक वगैरे बनवून झालेला आहे आणि आता थोडंसं सॅलड वगैरे चिरते, कारण की बघा आता भूक लागलेली आहे. तुम्हाला दाखवते मी किती वाजलेत ते. ॲक्च्युली मी ना दुपारचं एक टाईमच जेवते आणि रात्री मी जेवण वगैरे करत नाही. हेल्दी असं काहीतरी म्हणजे आमचं जे न्यूट्रिशन असतं ते घेत असते. तर बघा साडेबारा वगैरे वाजलेले आहेत, एक वाजता वगैरे जेवण करेन मी. चला तर आता थोडंसं आवडते किचनमधलं पण.
तर इथे बघा फ्रीजमधून मी सॅलड काढत आहे. सॅलड म्हणजे आता फक्त का काकडीच आहे, कारण की टोमॅटोमध्ये आळ्या खूप असतात, ते खायचं मन पण करत नाही, पण भाजीला वगैरे घालायला लागतं म्हणून खरं तर मी आणलेले पण आहे टोमॅटो, गाजर वगैरे पण आता येतील, आता सुरू होतील गाजर वगैरे, पण आता सध्या तर आणलेलं नाही आहेत मी घरामध्ये. त्यानंतर बघा सॅलड रोज जेवणाच्या आधी बघा खाणं खूप गरजेचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण जेवण करतो ना दुपारच्या टायमाला, त्याच्या आधी वीस मिनटं आधी तरी आपण सॅलड खाल्लं पाहिजे. आणि प्रत्येकाने घरातमध्ये सॅलड खाणं फार गरजेचं आहे, हेल्थसाठी खूप चांगलं आहे, डायजेस्टिव्ह सिस्टीम आपली खूप छान प्रकारे चालते, त्यामुळे सॅलड रोज खात जावा. त्यानंतर बघा इथे मी तीन प्लेटमध्ये वेगवेगळे सॅलड कट करून घेत आहे काकडी, कारण की एकत्र घेत नाही. बघा कसं होतं, एकत्र जास्त आपण घेतो ना, कोण किती खातं काय खातं अजिबात समजत नाही, त्यामुळे मी इथे काकडी प्रत्येकाची वेगवेगळी अशी कट करून घेत आहे. मी तसंच करते हमेशा, कधीच असं एकत्र सगळे सॅलड कट केलं असं होत नाही माझं. वेगवेगळ्या प्लेटमध्ये मी सॅलड प्रत्येकाचं वेगवेगळंच घेते. कधी कधी मुलं काय करतात की खायचं म्हणलं की नको म्हणतात ना, त्यामुळे तसं करते.
तर बघा सगळं हॉटेलचं आवरल्यानंतर थोडंसं व्हिडिओ एडिटिंग केलं आणि आता वाजले साडेतीन आणि आलेला आहे स्कूलमधून निमिष. हाय निमिष, लपलाय. हाय कर सगळ्या फ्रेंड्सला, हाय कर खूप दिवसातून.
हाय.
हाय, कसं गेला पेपर?
चांगला गेला. आई तीस मध्ये थर्टी फायच्या आणि थर्टीच्या मध्ये.
छान गेला. हां ओके. टिफिन खाल्ला बाळाला?
नाही.
आज तुम्हाला एक गोष्ट शेअर करते. आमचा निमिष ना रोज जेवताना, सकाळी दूध पिताना रोज रोज एवढा तकलीफ देतो ना, त्यांना आज सकाळी पण सेम तसंच केलं. त्याला म्हणलं जा तू आता, तुला मी डबा पण देत नाही आणि सकाळी त्याला दूध पण देत नाही, म्हणलं तू पाणी बॉटल पण नेऊ नको. त्यानंतर त्याला म्हणलं तू फ्रूट पण नेऊ नको टिफिनला. आणि पोरगं तसंच जायला तयार झालता बघा. पण मला ना काय माहिती, साडेसातला बस येते, साडेसातला पाच कमी असताना मी इतकी घाईघाईमध्ये टिफिन तर तयारच होता, पण खूप घाईघाईमध्ये त्याला टिफिन दिला बघा. न्यूटेला चपाती दिली, काय सांगू तुम्हाला. हे बाळा छान गेला ना पेपर?
हा, थोडासा पेरू राहिला.
लय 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 तकलीफ देतो, लय खाण्यापिण्या लय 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 त्रास देतो एवढं मोठा होऊन सुद्धा. कितवीला गेला सांग फ्रेंड्सला?
मी पाचवीत.
हा कितवीला?
पाचवी पाचवी.
बघा स्कूलला आले की पहिला टिफिन सगळं ओट्यावर ठेवतो आमचा निमिष.
मी सहावीत गेलोय.
सहावीत गेलो बघू. पाऊस आहे का बाहेर?
हम्म.
काय दाखवतो I D card?
हा.
ओके चला कपडे चेंज करा. आणि बघा इतकं आता ना पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि इकडे आहे चालू आहे आमच्या तनीचा अभ्यास. निमिष चला जेवण कर, भात वरण खा.
नाही, नको, शेव खातो.
शेव खातो का? बरं बरं ठीक आहे. बघा वातावरण एकदम मस्त असं झालेलं आहे बघा. चला निमिषला मी कपडे वगैरे देते, तुम्हाला नंतर भेटते.
निमिषला स्कूलनं आल्यानंतर बघा खायला वगैरे दिलं, थोडी मस्ती वगैरे आम झाले, गप्पा वगैरे झाले मुलांसंग. त्यानंतर बघा उठलेले आहे कामासाठी, कारण चार वाजल्यानंतर बघा माणसाला काही ना काही काम आपल्या बायकांचं सुरू होतं. आणि निमिषला सकाळी न्यूट्रेला चपाती दिली होती. त्यानंतर मी पण आत्ता बघा न्यूट्रेलांचं निमिषनं खाल्लेलं होतं एक चमचा, तोच मी थोडंसं मी खाऊन बघत होते, कारण सध्या डाएट चालू आहे त्यामुळे न्यूटेला वगैरे आवडतं पण मी खात नाही, खूप टाळते वगैरे असं सध्या आता चालू आहे. न्यूटेला कोणाकोणाला आवडतं मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता तुम्हाला प्रश्न पडेल की एवढ्या बॉटल का भरून घेत आहे, तर ॲक्च्युली कसं माहिती आहे का, उन्हाळ्यामध्ये माठ वगैरे होता, पण माठमधलं पाणी त्यावेळेस उन्हाळ्यात सुद्धा मी पित नसायची, पण बॉटलमधलंच पाणी प्यायची. मला नॉर्मल टेम्परेचरवरचं जास्त पाणी आवडतं, त्यामुळे मी तसंच पित असायची. आणि त्यानंतर बघा ह्या बॉटल जे भरून ठेवते मी ना स्वयंपाकाला वगैरे लागतात, कारण की जुन्या घरी आल्यापासून बघा की ते काही स्टोरेज करण्यासाठी वगैरे काहीच नाही, त्यामुळे मी ते बॉटल वगैरे भरून घेत आहे. वेअरहाऊसचं सगळं साहित्य जास्त ठेवलेलं आहे, लागेल तेवढंच फक्त आम्ही इथे साम साहित्य आणलेलं होतं. त्यानंतर बघा फ्रीजमधून मी दूध काढलेलं आहे आणि मस्तपैकी यम्मी आणि टेस्टी अशी मुलांसाठी मी कोल्ड कॉफी बनवणार आहे. आणि तुम्हाला वाटेल की आता हे शूटिंग कोण करत आहे, तर आमचा हा तनिष शूटिंग करत आहे. दोघांसाठीच कोल्ड कॉफी बनवायची आहे बघा, त्यामुळे ते दोघांसाठी मी दूध घेत आहे. आणि कोल्ड कॉफी मुलांना प्रचंड अशी आवडते बघा माझ्या. उन्हाळ्यामध्ये तर मी सारखं सारखं केली जायची, मुलांना खूप आवडते. पण आता पावसाळा सुरू झालेला आहे, तर आमचं दहा दिवसांना वगैरे अशी कोल्ड कॉफी केली जाते. शक्यतो मी काय करते, चार पाचच्या दरम्यान ज्यावेळेस मुलांना आपण दूध देतो ना त्या टायमालाच मी कोल्ड कॉफी वगैरे बनवते. आणि कसं कोल्ड कॉफी मुलांना जरा बरं पडतं बघा, मुलं पितात, पण कॅफेन वगैरे जास्त असतं माहिती आहे मला, पण कधी तर मुलांना द्यायला काहीच हरकत नाही. तर आता तुम्हाला वाटेल की ते साखर का अशी बॉक्समध्ये ठेवलेली आहे, तर आईने ॲक्च्युली ना साखर कारखाना आहे ना आमच्या आईच्या गावाकडे, तिथे सा कारखान्यात सगळ्यांना आईनं बहिणींना आम्हाला साखरेचं एक एक ठिकं दिलेलं होतं. आणि आमच्याकडे साखर जास्त खाल्ली जात नाही, त्यामुळे साखरेचं ठिका आहे ना ते तसंच राहिलं होतं. आणि ते त्याचं जे ठिका असतं बघा, ते बॅग असते ना, ते काय म्हणतात त्याला, असं पोत्या टाईपमध्ये असतं बघा पांढरं, ते खूप झिजलेलं होतं. आणि एकदा आम्ही ना पाऊस यायला लागला म्हणून ते ठिकं उचलायला गेलो आणि एकदम ठिक्यामधून सगळी साखर सांडलेली होती. मग कशात ठेवावं प्रश्न पडलेला होता. वेअरहाऊसचं सगळं साहित्य ठेवलेलं आहे, कशात ठेवावं समजत नव्हतं. मग हे बॉक्स वगैरे होते न्यूट्रिशनचे, मग त्या बॉक्समध्ये साखर खाली पेपर ठेवला आणि त्याच्यावरती सगळी साखर आम्ही ठेवलेली आहे. आणि ओली पण झालती बघा थोडं पावसामुळे वगैरे. ॲक्च्युली ना आईला मी नकोच म्हणलं होतं, पण ते ऐकायला तयार नव्हती, त्यामुळे तिने दिलेलीच होती, न सांगता ती गाडीत घेऊनच आलेली होती. बघा कोल्ड कॉफी तयार झालेले आहे. आणि बघा मुलांचं जरा काहीतरी डेकोरेटिव्ह असं काही केलं ना ग्लासला, मुलांना खूप आवडतं. आणि निमित्त कसं तुम्हाला म्हणलंच मी, त्याचं खाण्यापिण्याचे खूप नखरे चालू झालेले आहेत. म्हणलं चला असा डेकोरेटिव्ह ग्लास करावा आणि निमिष पण आमचा मन लावून पील जरा आवडीनं वगैरे. मुलांचं कसं असतं, असं थोडंफार जरा वेगळं काय केलं ना मुलांना खूप आवडतं. त्यामुळं म्हणलं चला आपण पण अशा पद्धतीने काहीतरी वेगळं करावं की जेणेकरून आमचा निमिष माझा चिकू ना जरा मन लावून पील, कारण चिडचिड करून पित असतो ना हमेशा, त्यामुळे.
म्हणलं तर इथे बघा मुलांसाठी कोल्ड कॉफी बनवलेली आहे, एकदम टेस्टी अशी कोल्ड कॉफी बनवलेली आहे. मला तर ना दिसता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे, पण मी पिणार नाहीये कारण की मला प्यायचं आहे एनर्जी ड्रिंक, कारण की एनर्जी ड्रिंक आणखी जास्त एनर्जी येते आणि काम करण्यासाठी उत्साह पण येतो ना. आता त्यानंतर मला सहा वाजता वॉकिंगला पण जायचं आहे, त्यामुळे चला तर मग आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण नवनवीन ब्लॉगमध्ये. तो पण तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या आणि निमिषला आपण कोल्ड कॉफी पण देऊया. निमिष आहे पिये
नको मला.
हे का निमिष? से बाय फ्रेंडला, तुझ्यासाठी बाय करायचं राहिलं.
बाय.
बाय. तनू बाय कर, तनू दिसतं बाय कर, बाय. तनिष नाही येत. चला बाय.